आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
विशेष शिक्षकांची समायोजन प्रक्रिया तातडीनं राबवून आदेश पारित करा, शिक्षकांचे बेमुदत उपोषण सुरू. महाराष्ट्र शासनानं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयान्वये समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया जाहीर केलेली असून संबंधित आदेश जारी होऊनही प्रत्यक्ष अंमलबजावणी दप्तर दिरंगाईमुळे रखडली आहे. त्यामुळे विशेष शिक्षकांवर मोठा अन्याय होत असून त्यांच्या सेवा ज्येष्ठतेचा व हक्कांचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. या संदर्भात वारंवार निवेदन दिल्यानंतर ही कार्यवाही गतिमान होत नसल्यानं क्रांती दिन 15 ऑगस्ट 2025 पासून उपोषणास बसण्याचा ठाम निर्णय शिक्षकांनी घेतला होता. परंतु आपण सांगितल्यानुसार आपली समायोजन प्रक्रिया नियमानुसार लवकरात लवकर करणार याकरता आम्ही उपोषणास बसलो नाही. अद्यापही पात्र 86 विशेष शिक्षकांची यादी नियमानुसार 1 ऑगस्ट रोजी लागूनही प्रशासनामार्फत पुढील योग्य ती कार्यवाही आज पावेतो झालेली नाही. तरी समायोजन प्रक्रिया सेवा ज्येष्ठता व नियमानुसार तातडीनं पूर्ण करून आमच्या हक्काचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी विनंती शिक्षकांनी यावेळी केली. तसेच मंगळवार 19 ऑगस्ट 2025 पासून उपोषणास बसण्याचा ठाम निर्णय घेतला आहे. उपोषणाच्या कालावधीत आमचा शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक नुकसान झाल्यास संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील असा इशाराही त्यांनी दिलाय. या आशयाचं निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना विशेष शिक्षकांच्या वतीनं देण्यात आले असून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
दीप निकम, विशेष शिक्षक. 8 ऑक्टोबर 2024च्या आदेशान्वये, शासन निर्णयान्वये प्रत्येक केंद्राला एक विशेष शिक्षक नियुक्तीबाबत आदेश झालेले आहेत. त्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जे 86 क्लस्टर आहेत, केंद्रशाळा आहेत, त्या प्रत्येक केंद्रशाळेला एक विशेष शिक्षक नियुक्तीबाबत आदेश झालेले आहेत. त्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जे शिक्षक आहेत त्यांची यादी देखील लागलेली 86 शिक्षकांची सेवा ज्येष्ठता यादी, त्या यादीनुसारच समायोजन झाले पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी साखळी आंदोलन चालू केलेले आहे. हे 3 दिवस साखळी उपोषण असेल, त्यानंतर बेमुदत आमरण उपोषणाचा पवित्रा या ठिकाणी घेतला जाईल. विनंती एकच आहे आपल्या माध्यमातून की जी 86 शिक्षकांची यादी लावलेली आहे त्या यादीनुसारच काम झालं पाहिजे आणि समायोजनाचे आदेश निर्गमित झाले पाहिजे. या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.